आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. सातत्यानं आपण ऐकतोय निवडणुका सुरू झाल्यापासून मोदी की गॅरंटी. ही मोदीची गॅरंटी नेमकं काय असतं मला सांगा. गॅरंटीचा अर्थ, इंग्रजीतल्या गॅरंटीचा अर्थ मराठीत होतो हमी देणे. म्हणजेच मी एखादं वचन दिलं तर ते वचन मी पूर्ण करणार, याला म्हणतात गॅरंटी. उदाहरणार्थ वकील म्हणून अगदी सोप्या भाषेत सांगतो. जर समजा मी गॅरंटी घेतली की अमुक अमुक वस्तू मी तुम्हाला दिली तर त्या बदल्यामध्ये तुम्ही मला अमुक अमुक पैसे देणार. तुम्ही मला पैसे दिल्यावरती ती वस्तू तुम्हाला देणं ही मी घेतलेली गॅरंटी असते, जी पूर्ण करणं हे माझं काम असतं. मग आपला प्रश्न अगदी साधा आणि सोपा आहे. आजपर्यंत मोदींनी नेमक्या किती गॅरंटी दिल्या आणि त्यातल्या किती पूर्ण झाल्या? भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी या दोन्ही गोष्टींचं दुसरं नाव जर कुठलं असेल तर ते दुसरं नाव आहे खोटं बोल, खोटं बोल आणि खोटं बोल. आता हीच गंमत बघा. आपल्याकडे नरेंद्र मोदी साहेबांनी 2014च्या निवडणुकांच्या आधी सांगितलं होतं की देशाची अर्थव्यवस्था इतकी सुंदर करू की $1 भारतीय 1 रुपयाला मिळेल. त्यांचे जे भक्तुल्ले आहेत ते भक्तुल्ले सगळे नाचायला लागले की रुपया आणि डॉलर एकाच किमतीत होईल. मात्र 2024चं निवडणूक वर्ष उजाडता उजाडता 10 वर्ष झाली आणि 2014ला 64 रुपयाला असणारा डॉलर आता किती रुपयाला आहे? आज त्याची किंमत 60 रुपये नाहीये, आज त्याची किंमत 50ही नाहीये, आज त्याची किंमत आहे तब्बल 83 रुपये. म्हणजे 64 वरनं रुपया थेट 83 रुपयापर्यंत गेला. आणि तरी सुद्धा मोदीजी आज मोकळेपणानं असं भारतात म्हणतात की मोदी की गॅरंटी है. तुम्हाला रुपयाची गॅरंटी पाळता आली नाही. पेट्रोलचं उदाहरण घ्या. पेट्रोलच्या बाबतीमध्ये या पूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीने जो थयथयाट केला होता, जे आंदोलनं केली होती, 10 पैसे वाढले होते, 15 पैसे वाढले होते आणि तरी सुद्धा गल्ली गल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक थयथया नाचत होते, जसं काही कॉमन मॅनला, म्हणजे जसं काही सर्वसामान्य माणसांचे मसीहा हे एकटेच आहेत. मात्र ज्यावेळेस यांच्या हातात सत्ता मिळाली 2014 ते 2024 या 10 वर्षात 64 रुपये लिटर असणारं पेट्रोल 60 होण्याऐवजी आज ते तब्बल 110 रुपये लिटर झालेलं आहे. मग माझा पुन्हा प्रश्न आहे, मोदीजी तुमच्या जुन्या गॅरंटीचं काय झालं? तिसरी गॅरंटी दिली होती, आम्ही महागाई कमी करू. आज माझा प्रश्न तुम्हा सगळ्यांना आहे. मी आकडेवारी सांगण्यापेक्षा तुम्ही विचार करा की तुम्ही ज्या भावात 2014ला दूध घेत होतात त्याच भावात अजूनही घेताय, त्याच भावात तूरडाळ अजूनही घेताय, त्याच भावात तांदूळ गहू अजूनही घेताय.
बरं, जर घेत असाल तर माझं म्हणणं आहे तुम्ही स्वतःशी खोटं बोलताय, कारण की भारतात असं कुणीच करत नाही. मग आपलं म्हणणं असं आहे, दोन कारणं सातत्यानं भक्तांकडून त्यांचा डिफेन्स करण्यासाठी मांडलं जातं. त्यांचं म्हणणं आहे की बाबा आता तुम्हाला भाव जास्त मिळतो म्हणजे शेतकऱ्यालाही तर पैसे मिळत असतील. हे अजून एक खोटं. नरेंद्र मोदी म्हणले होते शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, मात्र ते उत्पन्न दुप्पट करायचं तर सोडून द्या, दिल्लीच्या सीमांवरती, दिल्लीच्या बॉर्डर्सवरती बसलेल्या शेतकऱ्यांना खिळे लावून अडवण्यात आलं. वर्षभर तिथे शेतकरी ठिय्या मांडून बसले होते. जवळपास 500 शेतकऱ्यांचे प्राण गेले. आणि मग कुठे केंद्र सरकार निर्लज्जपणे हे म्हणतं की जर शेतकऱ्यांना मान्य नाही तर आम्ही परत घेऊ. मग हीच बुद्धी, हीच अक्कल तुम्हाला एक वर्ष आधी जेव्हा शेतकरी बसले होते, शेतकरी मागणी करत होते की हे सगळे विधेयक आणू नका, तेव्हा का झाली नाही? बरं, सोयाबीनचा भाव 2014 साली किती होता माहितीये तुम्हाला? शहरी भागातल्या माणसांना आणि माझ्यासारख्या शहरामध्ये काम करणाऱ्या माणसांना या विषयाशी कधी देणं घेणंच नसतं. आपण सोयाबीन चिली मागवली हॉटेलमध्ये आणि त्याच्या पैसे दिले की आपलं काम संपतं. मात्र सोयाबीन जो शेतकरी, जो कष्टकरी आपलं घाम गाळून, आपलं रक्त मातीत मिसळून पिकवतो, त्या शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव काय आहे? 2014ला सोयाबीनचा भाव साधारणतः 6,000-6,500 रुपये होता. आज सोयाबीनचा भाव काय आहे? 10 वर्षानंतर सोयाबीनचा भाव काय आहे? तुम्हाला गंमत वाटेल, आजही सोयाबीनचा भाव तोच आहे. उलट अनेक ठिकाणी तर सोयाबीन 5,000, 5,500 इतक्या कमी किमतीत सुद्धा घेतलं जात आहे. कापसाविषयी बोलायचं असेल तर विदर्भातल्या शेतकऱ्यांना जाऊन विचारा, ज्याला ते कॅश क्रॉप म्हणायचे, ज्याला व्हाईट गोल्ड म्हटलं जायचं, ज्या विदर्भाला व्हाईट गोल्ड कॅपिटल म्हटलं जायचं, त्या विदर्भामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, कारण की कापसाला भाव नाहीये. तुम्हा आम्हाला कपडे घालताना खूप आनंद होतो, मात्र तो कापूस जो शेतकरी पिकवतो ना, त्याच्या मालाला आजही भाव नाहीये. 7,000 रुपये भाव दिला, हा भाव 14,000 रुपये असावा म्हणून देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल या दोघांनी 2014 पूर्वी मोर्चे काढले होते आणि म्हणले होते की कापसाला जो भाव आहे तो कापसाला भाव हा 14,000 रुपयापर्यंतच्या आसपास गेला पाहिजे. मात्र 2024 10 वर्षानंतर कापसाचा भाव 7,000 रुपयेच राहिलाय. म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट वाढण्याऐवजी ते कमी कमीच होत गेलं. मग म्हणतात आम्ही शेतकऱ्यांच्या अकाउंटला 6,000 रुपये दिले. आता माझा प्रश्न आहे, 6,000 रुपये तुम्ही एका शेतकऱ्याच्या पूर्ण कुटुंबाला वर्षातून एकदा दिले, मात्र डीएफ माहिती आहे ना? डीएफ म्हणजे खताची बॅग. ही खताची जी बॅग होती ना, ती 1,400 रुपयाला होती हो पूर्वी, आता ती झाली आहे 3,000च्या आसपास.
आणि एका शेतामध्ये जर खत टाकायचं म्हटलं तर शेतकऱ्याला एका शेतामध्ये खताची जी बॅग वापरावी लागते त्या एका मोसमामध्ये, एका हंगामामध्ये 10-10 बॅग वापराव्या लागतात. 1400 रुपये प्रमाणे गुणिले 10 म्हणजे 14,000 रुपये तुम्ही शेतकऱ्याच्या खिशातून काढून घेतले आणि 6,000 रुपये देतो म्हणले. ही मोदीची गॅरंटी नाही, ही मोदीची लबाडी आहे. अजून एक घोषणा केली होती, देशामध्ये सगळ्यांना घर मिळणार. नुसतंच घर नाही मिळणार, घर में नल और नल में जल. आज मला सांगा, देशामध्ये किती लोकांना घर मिळालंय? कुठलीही आकडेवारी नाही. नियोजन आयोगाचा कारभार ठप्प आहे, कुठली आकडेवारी येत नाही. कॅगचा अहवाल गेल्या शेवटचा, तुम्हीच मला सांगा, तुम्ही कॅगचा अहवाल सगळ्यात शेवटचा कधी वाचला, ऐकला होता? कुठल्या माध्यमांमधून तुम्ही गेल्या 10 वर्षात कॅगनी ओढलेले ताशेरे ऐकले, वाचले, बघितले आहेत? याही बाबतीमध्ये नरेंद्र मोदींचं आश्वासन 100% खोटं निघालं. म्हणजे ती पण मोदीजींची गॅरंटी नव्हती, तर ते मोदीजींचं काय होतं, तर मोदीजींचा होता तो जुमला. अजून एक गंमत, ते सांगतात आम्ही 370 हटवलं. 370 हटवताना मोदीजींनी आणि त्यांच्या सगळ्या भक्तुल्यांनी देशभर असं वातावरण निर्माण केलं की 370 हटवल्याने दोन गोष्टी प्रामुख्याने होतील. एक, जम्मू काश्मीर या भागामध्ये सर्वसामान्य लोकांना जाऊन जमिनी विकत घेता येतील, आणि क्रमांक 2, आतंकवाद थांबेल. आज माझा प्रश्न आहे, गेल्या 10 वर्षात जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी कारवाया थांबल्यात का? अजिबात नाही. उलट अनेक ठिकाणी तर त्या कारवायांमध्ये वाढ झाली आहे. पाकिस्ताननी ज्या लोकांना आपलंसं करून घ्यायचं होतं त्यांना आपलंसं करून घेतलं आणि भारत सरकारच्या विरोधात उभं केलं. 2014 पर्यंत जम्मू काश्मीरची लोक मूळ प्रवाहामध्ये, मुख्य प्रवाहामध्ये येत होती. त्या लोकांना मुख्य प्रवाहातून पुन्हा बाजूला फेकून देण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारने केलं. आता प्रश्न उरतो तो तिथे जागा घेण्याचा. तुम्ही तुमच्या आजूबाजूला, तुमच्या शेजारी, तुमच्या गावामध्ये, तुमच्या मोहल्ल्यामध्ये, तुमच्या कॉलनीमध्ये, तुमच्या शहरामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये असा एक तरी माणूस बघितला का हो की ज्यांनी जम्मू काश्मीरला जाऊन जमीन घेतली? ती आजही घेऊ शकत नाही. आणि ती कायद्यामुळे घेऊ शकत नव्हते असं नाहीये, तिथली जी राजकीय आणि सामाजिक परिस्थिती होती त्यामुळे ती घेऊ शकत नव्हते. मग 370 हटवलं का? आपल्याला असं वाटतं की 370 कलंक होता, तो काढला गेला. पण आपण याच मूर्खपणामध्ये आपलं आयुष्य व्यतीत करतो आणि नको असलेल्या माणसांना मतदान करतो. त्यामागचं खरं कारण होतं जम्मू काश्मीरमध्ये सापडलेला लिथियमचा साठा. हे लिथियम कशामध्ये वापरतं? हे एक प्रकारचं खनिज आहे, जे आता तुम्ही जेवढ्या सगळ्या बॅटऱ्या बघतायत ना, अगदी मोबाईलला पूर्वी छोटी बॅटरी यायची, आता तर मोबाईलला बॅटऱ्या वेगळ्या येत नाहीत, त्या इनबिल्ट बॅटऱ्या येतात. पण त्याच्या बॅटऱ्या यायच्यात ना, त्याच्यावरती बघा लिहिलेलं असायचं लिथियम बॅटरी.
त्याचप्रमाणे गाड्या ज्या आता फोर व्हीलर येत आहेत, ज्याला आपण EV म्हणतो, इलेक्ट्रिकल व्हेकल, या इलेक्ट्रिकल व्हेकलच्या ज्या गाड्या असतात त्या सगळ्या बॅटरीवरती चालतात. या बॅटरीमध्ये जे मटेरियल वापरलं जातं, ज्या मटेरियलमुळे या बॅटऱ्या चालतात, वीज एनर्जी स्टोअर करू शकतात आणि एनर्जीचा वापर करू शकतात, त्या कंपोनंटचं, त्या खनिजाचं नाव आहे लिथियम. हा लिथियमचा जगातला खूप मोठा साठा जम्मू काश्मीरमध्ये सापडला. किती सापडला आणि कुठे सापडला? सलल हैमाना नावाचं एक गाव आहे रसाई जिल्ह्यामध्ये. या रसाई जिल्ह्यातल्या सलल हैमाना नावाच्या गावामध्ये हा साठा सापडला. आणि हा साठा किती सापडला माहितीये? 5.9 मिलियन टन. आता हे मिलियन ट्रिलियनच्या आकडेवारीमध्ये भारतीय जनता पार्टीवाले तुम्हाला गोंधळवून टाकतात. तुम्हाला अजून सोपं करून सांगतो. 1 मिलियन म्हणजे किती माहितीये? 1 मिलियन म्हणजे साधारणतः 1000 किलो. 1 मिलियन म्हणजे 1000 किलो. साधारणतः शब्द याच्यासाठी वापरला, भारतामध्ये आपण 1000 किलो म्हणतो आणि US मध्ये मात्र मोजताना ते 367, 967, 968 वगैरे असं काहीतरी असतं. म्हणून मी म्हणतोय की 1000 किलो म्हणजे 1 टन, असे 50 लाख टन लिथियमचा साठा सापडलाय. 50 लाख टन गुणिले 1000 इतके किलो लिथियम सापडलं. या लिथियमवरती या देशातल्या त्याच दोन धनदांडग्या उद्योगपती मित्रांची नजर होती. त्या उद्योगपती मित्रांना आपल्या स्नेहांना तो त्यांचा खरा मोदी का परिवार, ज्याच्यासाठी हे काम करतात, ज्याला एअरपोर्ट देतात, ज्याला बंदरं देतात, ज्याला या देशातले सगळे उद्योग देतात, त्या मित्रासाठी 370 काढलं गेलं. तुमच्या आमच्या भावनांचा अनादर केला गेला. मग माझा अगदी सोपा आणि साधा प्रश्न आहे, आपण मतदान करताना आज काय केलं हे विचारणार आहोत की नाही? गेल्या 10 वर्षात नरेंद्र मोदींनी काय केलं हे सांगण्यासारखं त्यांच्याकडे काहीच नाही. सरकार सर्वसामान्यांच्या उपयोगाचं असलं पाहिजे, सर्वसामान्यांच्या फायद्याचं असलं पाहिजे, सर्वसामान्यांच्या कल्याणकारी राज्याची कॉन्सेप्ट पूर्ण करणारं असलं पाहिजे. मात्र नरेंद्र मोदींनी लोककल्याणकारी अशा 5 योजना ज्या राबवल्या असतील स्वतः सुरू केलेल्या, त्या 5 योजना कुठल्याही भक्तुल्यांनी मला सांगाव्या, ते म्हणतील ती पैज हरायला तयार आहे. 5 योजना गेल्या 10 वर्षात पूर्ण न करू शकणारा माणूस आज जर तुम्हाला गॅरंटी देत असेल तर मायबाप हो, ही गॅरंटी गॅरंटी नाहीये, ही फसवेगिरी आहे तिसऱ्यांदा सत्ता मिळवण्यासाठी. मात्र देशाचा नूर बदललाय, देशाचा विश्वास बदललाय, देशाचा मूड बदललाय आणि आता देशाने ठरवलंय की थापा मारणारं थापेबाज, जुमलेबाज, खोटारडं खोटारडं आणि खोटारडं भ्रष्ट जनता पार्टीचं सरकार पुन्हा सत्तेत येऊ द्यायचं नाहीये. मोदीची गॅरंटी ही मोदीची गॅरंटी नाहीये, हा मोदीचा जुमला आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, गॅरंटीच्या मागे लावून जुमल्याला फसू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.